जेमतेम तीन साहित्यात तयार होणारे हे टेस्टी मोदक या गणेश उत्सवामध्ये एकदा तरी बनवायलाच हवे। तसेच बाप्पाच्या दर्शनासाठी घरी जास्त पाहुणे येणार असतील आणि जास्तीचे मोदक बनवायचे असेल तर आजची ही रेसिपी ट्राय करायलाच हवी, कारण हे बनवायला खूप सोपे आहे आणि खूप कमी साहित्यात तयार होतात। तसेच याची चव म्हणजे जिभेवर ठेवलं तर विरघळतील अशी आहे। तुम्हीही एकदा हे मोदक नक्कीच ट्राय करा, मला खात्री आहे तुम्हाला हे मोदक खूपच आवडणार आहे। हे मोदक बेसन पिठाचे आहे, पण याला लाडूसारखी टेस्ट अजिबात येत नाही, पेढ्यासारखे लागतात हे मोदक, कारण हे आपण थोडेसे वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत। तुम्हालाही हे तोंडात विरघळणारे मोदक बनवायचे असेल तर त्यासाठी रेसिपी तुम्हाला पूर्ण बघावी लागेल। आणि खरंच बरं, हे खूप कमी साहित्यात जास्त मोदक तयार होतात। तुम्ही पाहू शकाल मी केवढे सारे मोदक बनवलेले आहे आणि हे खूप कमी साहित्यात तयार झालेले आहेत बरं। हे दिसायला एकदम खव्याच्या मोदकासारखे दिसतात आणि याची चव तर त्यापेक्षाही भारी आहे। गणपती बाप्पाच्या प्रसादाची तयारी मी अगोदरच करून ठेवलेली आहे, तुम्हीही करून ठेवू शकता, कारण हे दहा दिवसच नाही तर महिनाभर काय त्यापेक्षाही जास्त दिवस आरामात टिकतात।
नमस्कार, मी अमृता, Connect cooking with Amruta मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. लगेच आपण रेसिपी पाहूयात. त्या अगोदर एक छोटीशी विनंती आहे, रेसिपी पूर्ण बघा आणि तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. लगेच आपण हे मोदक कसे बनवायचे हे पाहूया.
तर हे मोदक बनवण्यासाठी मी घरीच दळून आणलेल्या डाळीचं पाच कप बेसन पीठ घेते. बेसन पीठ घेताना आपल्याला वरवर घ्यायचं आहे, दाबून घ्यायचं नाही आहे. आणि हे नॉर्मल बेसन पीठ आहे, म्हणजे घरात आपण बेसन वगैरे बनवण्यासाठी जे पीठ वापरतो ना तेच पीठ इथे मी घेतलेलं आहे. आता ह्या मोदकाची सगळ्यात महत्त्वाची स्टेप आपल्याला करायची आहे. या बेसन पिठामध्ये आपल्याला पोहे खायच्या चमच्याने तीन चमचे साजूक तूप घालायचं आहे, तसेच तीन ते चार चमचे दूध घालून तूप आणि दूध आपल्याला या बेसन पिठाला व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. यामुळे छान दाणेदार रवाळ बेसन पीठ तयार होतं आणि मोदकाची पूर्ण टेस्टच बदलून जाते. खूप छान पेढ्यासारखी टेस्ट येते याला. आणि मी तर सजेस्ट करेल की तुम्ही जेव्हा जेव्हा besan ladoo बनवाल ना तेव्हा ही एक स्टेप नक्की करून घ्या, यामुळे खरंच खूप छान फरक पडतो आणि लाडू खूप छान पेढ्यासारखे लागतात खायला, अजिबात टाळ्याला आणि दाताला चिटकत वगैरे नाहीत. आता तूप आणि दूध बेसन पिठाला व्यवस्थित चोळून घेतल्यामुळे बेसन पिठाचा तुम्ही पाहू शकाल रंगही बदलला आहे आणि टेक्चर देखील बदलला आहे, छान रवाळ टेक्चर आलं आहे. आता हे आपल्याला पुरणाची जी चाळणी असते थोडी जाडसरवाली तिने चाळून घ्यायचं आहे. यात ज्या वरच्या गुठळ्या वगैरे असतील ना त्या सर्व फोडून घ्यायच्या आहे. यामुळे काय होतं, छान एकसारखं बेसन पीठ तयार होतं आणि भाजायलाही खूप सोपं जातं, तसेच एकसारखं भाजलं जातं. तसेच ही स्टेप आपल्याला अजिबात स्किप करायची नाही आहे बरं, ही स्टेप करायची म्हणजे करायचीच आहे. आता बेसन पीठ तुम्ही पाहू शकाल छान रवाळ आणि एकसारखं बेसन पीठ तयार झाले. तसेच तुम्ही आपलं अगोदरचं बेसन पीठ देखील पाहू शकाल एकदम बारीक आहे आणि हे बेसन पीठ छान रवाळ तयार झालेलं आहे. आता हे बेसन पीठ आपल्याला भाजून घ्यायचं आहे, पण थोडा वेळ हे आपण साईडला ठेवूयात आणि आपल्या मोदकासाठी बुरा साखर तयार करून घेऊयात. तुम्ही पिठी साखर देखील वापरू शकता, पण एकदा बुरा साखर घालून मोदक किंवा लाडू बनवून बघा, खूपच आवडतील तुम्हाला.
तर ही बुरा साखर बनवण्यासाठी आपल्याला सव्वा दोन कप साखर घ्यायची आहे आणि त्यासाठी अर्धा कप पाणी घालायचं आहे. गॅस चालू करायचा आहे आणि ही साखर आता आपल्याला पाण्यात व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. ही बुरा साखर बनवायला काहीही अवघड नाही आहे बरं. साखर आता विरघळायला सुरुवात झालेली आहे आणि याला छान उकळी यायला सुरुवात झाली आहे. साखरही बऱ्यापैकी विरघळलेली आहे, थोडीशी साखर अजून राहिलेली आहे. तर याला आता अजून एक दोन मिनिट आपल्याला असं उकळवून घ्यायचं आहे. आता यात साखरेचे कण दिसत नाही आहे, साखर पूर्णपणे विरघळलेली आहे. आता बुरा साखर तयार व्हायला सुरुवात झाली की कशी ओळखायची हे मी तुम्हाला सांगते. साखर पूर्णपणे विरघळल्याच्या नंतर हे मिश्रण आपल्याला दोन तीन मिनिट छान उकळवून घ्यायचं आहे आणि उकळवून घेतल्याच्या नंतर आता कढईच्या साईडने तुम्ही पाहू शकाल असं व्हाईट व्हाईट दिसते, म्हणजे ही साखर जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. आता लगेच गॅस बंद करायचा आहे आपल्याला आणि ह्या पाकामध्ये देखील तुम्ही पाहू शकाल पूर्ण असा व्हाईट फेस दिसतोय. गॅस बंद केल्याच्या नंतर यातला फेस निवळल्याच्या नंतर यात तुम्ही पाहू शकाल साखरेचे असे बारीक बारीक कण दिसत आहे. आता तुम्हाला वाटेल की हे मिश्रण खूपच पातळ आहे, यात तर साखरच तयार नाही झाली, पण तसं नाही आहे. हे मिश्रण जसं जसं थंड होत जाईल ना आता तस तशी आपली बुरा साखर तयार होत जाते, त्यामुळे याला कंटिन्युअसली हलवत राहायचं आहे. अशा प्रकारे चार पाच मिनिटातच आपलं मिश्रण ह्या स्टेजला आलेलं आहे. तसेच हे असंच सोडायचं नाही आहे बरं, नाहीतर साखरेचा एक गोळा जमा होतो आणि मग तो फोडायला थोडासा प्रॉब्लेम होतो, त्यामुळे याला कंटिन्युअसली असं हलवत राहायचं आहे. आता आपली ही बुरा साखर तयार झालेली आहे. याला कंटिन्युअसली हलवत राहिल्यामुळे छान एकसारखी साखर तयार झाली आहे, यात गोळे वगैरे झालेले नाही आहे. तरी देखील ही साखर आता आपल्याला पुरणाच्या चाळणीने चाळून घ्यायची आहे, त्यामुळे छान एकसारखी साखर तयार होते. आणि यात जर छोटे छोटे गोळे असतील ना ते देखील फोडले जातात, त्यामुळे ही साखर आपल्याला चाळणीने चाळून घ्यायची आहे. आता हे जे वरती राहिलेले छोटे छोटे गोळे आहे ना ते मी मिक्सरमध्ये घालून पल्स मोडवरती असे बारीक करून घेतले आणि हे देखील आता या चाळणीने चाळून घेते. मिक्सरमध्ये काम सोपं होतं, त्यामुळे जास्त याला मेहनत लागत नाही. आता आपली बुरा साखर तयार झालेली आहे. या बुरा साखरेमुळे मोदक खायला खूपच टेस्टी लागतात. आता ही बुरा साखर आपण थोडा वेळ साईडला ठेवूयात आणि आता बेसन भाजून घेऊयात.
आता हे बेसन आपल्याला एकदम लो फ्लेमवरती भाजायचं आहे आणि सुरुवातीला आपल्याला यात तूप घालायचं नाही आहे. तूप न घालताच बेसन आपल्याला पंधरा ते वीस मिनटं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. बेसन भाजताना आपल्याला अजिबात घाई करायची नाही बरं. जेवढं आपण बेसन लो फ्लेमवरती व्यवस्थित भाजून घेऊ ना तेवढे आपले मोदक खायला छान लागतात. आता बरोबर पंधरा मिनिट तूप न घालता बेसन मी व्यवस्थित भाजून घेतले आणि छान रवाळ असं बेसन भाजलेलं आहे आपलं. थोडासा हलकासा कलर देखील चेंज झालेला आहे याचा. आता आपल्याला यात तूप घालायचं आहे, तर इथे मी टोटल एक कप तूप घेतलेलं होतं. सुरुवातीला यातलंच तीन चमचे तूप वापरलेलं आहे आणि आता आपल्याला दोन तीन चमचे तूप ठेवायचं आहे आणि बाकी सर्व तूप यात घालायचं आहे. बेसन तुपात व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि परत आता आपल्याला हे दहा ते बारा मिनिट लो फ्लेमवरती व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. बेसन आपलं फिफ्टी पर्सेंट अगोदरच भाजलेलं आहे, त्यामुळे आता याला भाजायला जास्त वेळ लागत नाही आणि बेसन लवकर तूप रिलीज करतं.
बेसन मी परत बरोबर दहा मिनिटे भाजून घेतलेलं आहे। आता याला हलकासा गुलाबी कलर यायला सुरुवात झाला आहे, तर आपल्याला राहिलेलं तूप यात घालायचं आहे। आणि आता किती झटपट हे तूप सोडतं तुम्ही पाहू शकाल। अजून आता फक्त चार पाच मिनिट आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे। बेसन आपलं किती छान रवाळ दाणेदार तयार झाले तुम्ही पाहू शकाल। आणि हे फक्त आपल्या पहिल्या दोन स्टेपमुळे झालेलं आहे। पहिले आपण तूप आणि दूध चोळून घेतल्यामुळे आणि नंतर तूप न घालता बेसन भाजून घेतल्यामुळे, या दोन प्रोसेसमुळे एवढा छान रिझल्ट आलेला आहे। आता आपलं बेसन एकदम व्यवस्थित भाजलेलं आहे। गॅस बंद केला आहे मी, कारण याला अजून जास्त वेळ भाजलं तर हे पूर्ण जळून जाईल, कारण कढई खूप जाड आहे। आता मोदक टाळ्याला चिटकू नये यासाठी आपल्याला पाण्याचा एक शिपका मारायचा आहे। पण मोदकाला छान कलर येण्यासाठी पाण्यात मी थोडासा ऑरेंज आणि पिवळा कलर मिक्स केला आणि ते पाणी यात घातले। बेसन किती फसफसून आले तुम्ही पाहू शकाल। तरी गॅस बंद केलेला होता बरं। तुमचं बेसन जर थोडंसं थंड झालेलं असेल तर गॅसवर ठेवायचं आहे बरं। थंड बेसनामध्ये पाण्याचा शिपका मारायचा नाहीये। बेसन छान कडकडीत गरम असायला हवं। शिपका मारला की असं फसफसून वरती यायला हवं। बेसन भाजण्यासाठी मला बरोबर पस्तीस मिनिटं लागलेले आहेत। आता हे बेसन आपल्याला दुसऱ्या भांड्यात काढून थोडंसं कोमट होईपर्यंत थंड करून घ्यायचं आहे, कारण हे जर असंच कढईत ठेवलं तर गरम कढईमुळे याचा कलर चेंज होऊ शकतो। त्यामुळे ताटात काढून हे थोडंसं कोमट करून घ्यायचं आहे। आता बेसन आपलं छान कोमट झालेलं आहे आणि बेसन ताटात काढून घेतल्याच्या नंतर देखील गरम असल्यामुळे याचा कलर थोडासा चेंज होतो बरं। आता यात आपल्याला थोडीशी इलायची पावडर घालायची आहे आणि आपण जी बुरा साखर तयार केलेली आहे ना ती साखर यात घालायची आहे। आता तुम्हाला जर बुरा साखर आवडत नसेल तर तुम्ही यात पिठी साखर देखील घालू शकता। बुरा साखरेमुळे छान पेढ्यासारखी टेस्ट येते, त्यामुळे तुम्ही एकदा ट्राय करून पहा, खूप आवडेल तुम्हाला। बुरा साखर घालताना थोडीशी साखर ठेवायची आहे, कारण अंदाज घेऊन आपल्याला यात साखर घालायची आहे। तसं तर हे प्रमाण एकदम बरोबर आहे, एवढी सगळी साखर आपल्याला या मिश्रणामध्ये लागते, तरी एक अंदाज घेऊन साखर यात घालायची आहे। आता थोडीशी साखर ठेवली होती मी, परत मला हे थोडंसं ओलसर वाटत होतं, त्यामुळे राहिलेली सर्व साखर यात घातलेली आहे। साखर व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे, दोन्ही हाताने थोडंसं चोळून घ्यायचं आहे, यामुळे याला थोडीशी हीट लागते आणि त्यामुळेच मिश्रण थोडंसं ओलसर होतं आणि त्यामुळे मोदकाला बाइंडिंग देखील छान येते। आता साखर यात मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहे आणि हे मोदकासाठी आता एकदम परफेक्ट आहे। आता तुमचं मिश्रण जर जास्त ड्राय झालं असेल तर त्यात तूप वगैरे घालायचं नाही आहे बरं। मिश्रण थोडंसं मिक्सरमध्ये पल्स मोडवरती फिरून घ्यायचं आहे, त्यामुळे त्याला ओलसरपणा येतो आणि मोदक छान होतात। आता लगेच मोदक बनवायचे आहे। साचा आपल्याला पॅक करून घ्यायचा आहे आणि याला तूप वगैरे लावायची गरज नाही, डायरेक्ट मिश्रण भरून घेतलं तरी चालतं, कारण बेसनमध्ये आपण तूप घातलेलंच आहे, त्यामुळे हे साच्याला चिटकत नाही। मिश्रण भरून घेताना एकदम पॅक भरायचं आहे। आणि आता मोदक तुम्ही पाहू शकाल किती सुरेख झालेला आहे, तर कळ्याही एकदम सुरेख दिसत आहे याच्या। हा मी आता प्लेटमध्ये काढून घेते। आता तुम्हाला जर वाटलं मोदक साच्याला चिकटताय तर याला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे आणि दुसरा मोदक बनवण्या अगोदर आपल्याला साचा एकदम क्लीन करून घ्यायचा आहे बरं। थोडंसं मिश्रण जर राहिलेलं असेल तर मोदक तुटतो, त्यामुळे साचा क्लीन करून मिश्रण दाबून भरून घ्यायचं आहे। आणि मिश्रण एकदम दाबून भरून घेतल्यामुळेच यातलं जे तूप असतं ना ते मोदकाच्या साच्याला असं थोडंसं लागतं आणि त्यामुळे मोदक साच्याला चिटकत नाही. आपला दुसराही मोदक पाहू शकाल.
किती सुरेख तयार झालेला आहे. तर
आता तुम्ही छोट्या साच्याने देखील मोदक बनवू शकता बरं. माझ्याकडचा हा छोटा साचा तुटला आहे तरी देखील याला पॅक पकडून मी आता तुम्हाला मोदक बनवून दाखवते. सर्व मोडमध्ये आपल्याला मिश्रण भरून घ्यायचं आहे.
मिश्रण दाबून भरून झालं की आता मोड आपल्याला ओपन करायचा आहे. किती सुंदर मोदक तयार होत आहे तुम्ही पाहू शकाल. या छोट्या आकाराचे आपले दीडशे मोदक तयार होतात या मिश्रणात आणि मोठ्या आकाराचे म्हटलं तर पंचेचाळीस ते पन्नास मोदक आरामात तयार होतात.
आता मिश्रण घट्ट झालं तर काय करायचं हे मी सांगितलं, पण मिश्रण जर पातळ झालं तर यात आपल्याला थोडीशी पिठी साखर घालायची. पण हे आपलं मेजरमेंट वापरून तुम्ही मोदक बनवाल तर अजिबात बिघडणार नाही. मोदक तुम्ही पाहू शकाल किती सुरेख तयार झालेले आहे तर. आणि एवढ्याशा मिश्रणात आपले एवढे सारे मोदक तयार झालेले आहे. छोट्या आकाराचे जर सर्व मोदक बनवले तर खूप जास्त मोदक तयार होतात, कारण मोठ्या एका मोदकामध्ये छोटे चार मोदक तयार होतात. आता हे मोदक किती खुसखुशीत झालेले आहे हे मी तुम्हाला दाखवते. कळ्या तुम्ही पाहू शकाल किती सुरेख पडलेले आहे आणि रंग तर एकदम खव्याच्या मोदकासारखा आलेला आहे बरं. तसेच हे खूप खुसखुशीत झालेले आहेत बरं, अगदी तोंडात ठेवलं तर विरघळत आहे
आणि हे महिनाभर टिकतात बरं. तुम्हालाही जास्त मोदक बनवायचे असेल तर आजची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. आणि मोदक बनवायचे नसेल तर महालक्ष्म्यांसाठी मोदकाऐवजी याच मिश्रणाचे तुम्ही लाडू देखील बनवू शकता बरं.
खूप छान होतात. तर रेसिपी नक्की ट्राय करून पहा आणि तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. पुन्हा भेटूयात अशीच एक नवीन मोदक रेसिपी घेऊन. Bye bye.